Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या अंजनी या गावामध्ये आहे. अंजनी गाव म्हणजे आर आर आबांचं गाव, ज्यांनी काही काळ या राजकारणामध्ये मोठं नाव कमवलं होतं. आर आर आबा तसं पाहिलं तर एक गरीब घराण्यातील, गरीब कुटुंबातील होते. तसं आजबीचं त्यांनी हालात दिवस काढले. शिक्षणात ते खूप हुशार होते. नंतर शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर ते खूप हुशार होते. काही लोकांनी सांगितलं की उच्च शिक्षण घे, इंग्लिश मिडियमने घे किंवा तू सायन्स साईडने शिक्षण घे. परंतु आबाची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे ते त्यांना शक्य झालं नाही. त्यांनी आर्टला ॲडमिशन घेतलं. खरंच आबाचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर काढलं जातं, कारण 1991 ते 2015पर्यंत आबांनी आपला कार्यकाळ गाजवला. 6 वेळेस तब्बल आमदार पद त्यांनी भोगलं आणि 2015मध्ये त्यांचं निधन झालं. याच ठिकाणी आपण आलेलो आहे, ज्या ठिकाणी आर आर आबांचं समाधीस्थळ आहे अंजनी गावामध्ये. आबांनी ज्यावेळेस त्यांचा कार्यकाळ केला त्यावेळेस त्या कार्यकाळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डान्स बार जे होते त्या डान्स बारमध्ये मोठा उच्छाद माजला होता आणि बऱ्याच गरीब लोकांची कुटुंबे उद्ध्वस्त झाली होती. परंतु आर आर आबांनी हा एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले. बऱ्याच त्यांच्या विरोधात आंदोलनं केली, हे केली, परंतु आबांचा निर्णय हा ठाम असायचा. आबांनी खरंच जनतेसाठी खूप अशी कामं केलेली आहेत. अंजनी गावातील काही या ठिकाणी नागरिक आहेत, जसे मोहन वाघमारे सर आहेत. आपण विचारूयात की आबांचं काय नेमकं या ठिकाणी स्थळ आहे आणि आबांबद्दल दोन शब्द बोला.
आबांचं कर्तृत्व फार मोठं आहे. आबा कर्तृत्वानं महान झाले. आम्हाला सोडून गेले ते, पण कर्तृत्वानं खूप महान झाले आणि त्यांची पोकळी ही कायम राहणारच.
वा, निश्चितच. बघा, म्हणजे अजून लोकांच्या मध्ये भावना आहेत की आबा नेम्या अवकीच गेले आणि त्यांचं अजून काम त्यांना करायचं होतं. त्यांची पोकळी कुठंतरी उणीव या समाजाला भासत आहे. आबांच्या नंतर त्यांचे पुत्र राजकारणात आले, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
रोहितदादांनी आता सुरुवात केलेली आहे. बघूया समाजसेवा, लोकसेवा कशी करतात. आमची त्यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत.
वा वा वा. म्हणजे बघा, त्यांचे सुपुत्र आता या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं त्यांचा वारसा चालवत आहेत. बघूयात त्यांच्या हातून हे काय या समाजाची सेवा होते. लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी समाजातील आणि काय प्रश्न आहेत ते सोडावे. चला तर मग आपण आर आर आबांच्या या समाधीस्थळाचं दर्शन घेऊयात. चला तर मग या आबांच्या समाधीस्थळाला आपण भेट देऊयात. तर तुम्ही पाहू शकता, हेच ते आबांचं समाधीस्थळ आहे. हा जो परिसर, हे जे अंजनी गाव, ज्यावेळेस आबांचं निधन झालं त्यावेळेस हा संपूर्ण परिसर गजगजून भरला होता. जवळजवळ 5-5 किलोमीटरपर्यंत रांगावं लागलं होतं. एवढं प्रेम, एवढ्या जनतेचं प्रेम होतं. Ajinkya Maharashtra News मी अंकुश सवालक थेट अंजनी येथून. धन्यवाद.